सध्या bigg boss मराठीचा नवा सीझन चांगलाच गाजतोय. पहिल्याच आठवड्यात स्पर्धकांनी घरात कल्ला केलाय. यावर आता bigg boss मराठीच्या चौथ्या सीझनची स्पर्धक अभिनेत्री अमृता देशमुखने सगळ्यांना roast केलंय. अमृता म्हणते, सोळा स्पर्धकांपैकी पंधरा जणांना तो बिग बॉसचा सेट अगदी तसाच दिसतोय जसा आपल्याला, पण वर्षाताईंना तो संजय लीला भन्सालींच्या सिनेमाचा सेट वाटतोय. त्या ज्या काही ड्रॅमॅटिक वेमध्ये सगळ्यांशी बोलतायत ते फारच मजेशीर आहे. त्या ज्या प्रकारे निक्कीला नडतायत ते तर भारीच आहे, पण निक्कीचे मुद्दे जरी योग्य असले तरी ती वर्षाताईंचा अपमान करतेय, हे योग्य नाहीये. ताईंच्या बाजूने घरातली कोणतीच मुलगी बोलत नाहीये हे मला पटतच नाहीये. तर त्या निक्कीसोबत जे बारा पॅक्स घेऊन वैभव आणि अरबाज फिरतायत त्यांचं काहीतरी घरात वेगळंच सुरू आहे. निक्की तिचा गेम तरी खेळतीये, पण या jahnavi killekar चं काय? तू तुझा कल्ला कर ना घरात. असं वाटतं या निक्कीच्या मागे हिला चिकटवलंय आणि त्या निक्कीसोबत हिने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय. आता ती आर्या म्हणाली, bigg boss माझे नवरे आहेत, मला एक वचन अनेक वचन याकडे वळायचंच नाहीये. ती म्हणते bigg boss माझ्यावर लक्ष ठेवून आहेत, मग बाकीच्या लोकांवर ते काय फळं ठेवून आहेत का? तिसऱ्या एपिसोडमध्येही आर्या जान्हवी सोबत होती आणि आता लगेचच उलटी फिरली. तर माझा बिग बॉसला एक प्रश्न आहे, आर्या आणि अरबाजमध्ये अंड्यावरून जे काही झालं ते आम्हाला का नाही दाखवलं? abhijeet sawant, सुरुवातीला मला असं वाटलं की आता बोरिवलीची ट्रेन पकडेल, मग मला असं वाटलं की तो चर्चगेट ट्रेनमध्ये चढेल, पण नंतर कळलं की तो तर प्लॅटफॉर्मवरच उभा आहे. पण हळूहळू असं वाटतंय की तो आता कधीतरी तिकीट काढेलच. बाकी तोफेच्या टास्कला निखिल दामलेचं अरबाजला दिलेलं उत्तर ते म्हणजे मी तुला मारायची ॲक्टिंग करतो, तू मेल्याचं नाटक कर असं होतं. बाकीचे सगळे अजून फॉर्ममध्ये यायचेत. प्रत्येक आठवड्याला हा गेम बदलत राहणार आहे. अमृताचं हे मजेशीर रोस्टिंग तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.